नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी लातूर जिल्ह्यामध्ये रेणापूर तालुक्यात खरोळा गावी आहे. आज दिनांक 25 मार्च 2025 इथं ऊस लागवड होत आहे. या ऊस लागवडीमध्ये पूर्वनियोजनामध्ये विस्तारा एकरी 2 पॉकेट म्हणजे 8 किलोचं इथं ॲप्लिकेशन होत आहे. शेतकऱ्याचं नाव आहे बालाजीअप्पा पिंपळे. आपला मोबाईल नंबर?
9890464777.
दुसरे शेतकरी आहेत, आपलं नाव?
शिवराज ज्ञानोबा सप्ताह.
आपला मोबाईल नंबर?
9423348269.
सध्या इथं आपण बेस्ट ॲग्रो लाईफचं विस्तारा देतोय. एकरी दोन दोन बॅग म्हणजे 8 किलो असं ॲप्लिकेशन होत आहे. यावर्षी अंदाज असे आहेत, विद्यापीठाचे अंदाज आहेत की यावर्षी हुमणीचा जो पंख असतो, मादी जी असते ते अंडी यावर्षी जास्त घालेल असे अंदाज आहेत. आपण इथं पूर्व नियोजनामध्ये विस्तारा घेतोय आणि याच्यानंतर काही दिवसानंतर जेव्हा लागवड झाली 15व्या दिवशी तर वार्डनची आपण आळवणी घेणार आहोत. एक लाईव्ह प्लॉट आपल्याला करायचा आहे, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. ही व्हरायटी कुठली आहे?
86 032.
हे VSI कडून यांनी आणलेलं आहे आणि दुसरी एक व्हरायटी
13
1300.
13007 अशा दोन व्हरायटीचं ॲप्लिकेशन होत आहे. आपण वेळोवेळी व्हिडिओ करणार आहोत, यासाठीचा हा व्हिडिओ. धन्यवाद.